नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी यशस्वी पवार स्वागत करते तुमचं तुमच्या हक्काच्या आणि लाडक्या यशस्वीज ब्लॉगमध्ये. जसं की तुम्हाला सगळ्यांनाच माहीत पडलंच असेल की मीही स्वामी सेवेकरी आहे आणि स्वामींची सेवा करण्याचं भाग्य सगळ्यांनाच मिळतं असं नाही आहे, असं मला बरेच जण म्हणलेत आणि मी ऐकलं आहे सुद्धा की आपण स्वामींची सेवा करायचं नाही ठरवत, स्वामी आपल्याला त्यांचं सेवेकरी म्हणून निवडतात. सो ही आपल्या स्वामी सेवेकऱ्यांसाठी खरंच खूप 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 भाग्याची गोष्ट आहे. तर मोस्ट ऑफ the time असं होतं की म्हणजे जो स्वामी सेवेकरी आहे त्याला स्वामी आपल्यासोबत आहेत, ते आपल्याला गाईड करतायत किंवा ते सतत आपल्या पाठीशी आहेत, आपल्या आजूबाजूला आहेत, आपलं ऐकतायत, हे आपल्याला कायम काही ना काही प्रचिती येत असते, अनुभव येत असतो, भास होत असतात. So most of the time माझ्यासोबतही असं होतं. तर मला हे एक्सपिरियन्सेस तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत. असं म्हणतात की आपण स्वामी सेवा करतो. मला बरीच जणं म्हणाले की स्वामी सेवा करतेस पण स्वामींच्या सेवेचं असं मी एवढं करते, तेवढं करते, हे करते, ते करते, सांगायचं नसतं, चुगली केल्यासारखं होतं, असं होतं, तसं होतं. But most of the time आपण ज्यावेळेस आपले एक्सपिरियन्सेस जे काही आहेत ते आपण आपल्या माणसांसोबत जेव्हा शेअर करतो त्यावेळेस तो जो आनंद असतो तो वेगळाच असतो. म्हणजे समोरच्या माणसाला अजूनपर्यंत जर का प्रचिती आली नसेल, अनुभव आला नसेल, तर कदाचित आपले एक्सपिरियन्सेस ऐकून तो अजून देवाच्या जवळ जाईल, अजून त्याचं आणि जे काही देवाचं कनेक्शन आहे, स्वामींचं कनेक्शन आहे ते अजून स्ट्रॉंग होईल, असं पर्सनली मला फील होतं. त्यामुळे मी काही दिवसांपूर्वीचा जो काही माझा एक्सपिरियन्स आहे तो मला तुमच्या लोकांसोबत शेअर करायचा आहे. सो चला, जास्त वेळ न दवडता आपण आपल्या मेन माझ्या अनुभवाकडे वळूयात. So let's go. So काही दिवसांपूर्वी मी आधी गावाला होते. मी माझ्या आधीच्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की माझं सगळं शिक्षण गावाला झालं. मी गावालाच लहानाची मोठी झाले आणि आता जॉबसाठी मी इथे मुंबईमध्ये शिफ्ट झाली आहे. सो ज्यावेळेस मी शिफ्ट झाले, मी आधी 4 महिने माझ्या 4, 5, 6 महिने मी माझ्या मामाकडे राहिले होते, माझं जॉब सगळं छान सेट होईपर्यंत. आणि त्यानंतर मी घर शिफ्ट केलं माझं आणि मी बोरिवलीमध्ये राहायला आले. आणि जेव्हा मी इथे आले तेव्हा ऑब्व्हियसली आमचं सगळं काही गावाला असल्यामुळे इथे काही फारसं सामान नव्हतं आमचं. आणि गावी माझ्याकडे स्वामींची मूर्ती होती, जी की आत्ताही पाठीमागे तुम्हाला दिसली असेल. माझ्या पाठीशी स्वामी आहेत, जे की म्हणतायत भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सो त्यामुळे मी बऱ्यापैकी कॉन्फिडेंटली बसून तुमच्या लोकांशी संवाद साधते. सो माझ्या पाठीशी स्वामी आहेत. <laughs> सो आम्ही गावावरून ती मूर्ती मुंबईला घेऊन आलो, कारण गावी ऑब्व्हियसली कोणीच नाही आहे, तर माझ्या स्वामींची महाराजांची सेवा होईल, त्यामुळे आम्ही गावावरून ती मूर्ती घेऊन इथे आलो. आणि माझ्याकडे स्वामींचा एक फेटा आहे जो की मी गेल्या गेल्या वर्षी काहीतरी दादरच्या मठामध्ये घेतला होता आणि तो एकच फेटा आहे, तोही आता फार जुना झाला आहे. तर ज्यावेळेस फर्स्ट टाईम मी स्वामींची स्थापना करायची त्यावेळेस स्वामींना छान अभिषेक वगैरे घातला, त्यांचा पाट वगैरे मांडला. सो त्यांचा जो मुकुट आहे मी तुम्हाला दाखवेन नंतर, तो कोणता मुकुट होता तो, तर तो जो मुकुट आहे तो त्यांना त्यांना घालत होते आणि घालता घालता अगदी मी त्यांना म्हटलं की महाराज, तुमचं जे काही हा जो फेटा आहे किंवा जो मुकुट आहे तो खूप जुना झाला आहे. आपण लवकरच मी दादरच्या मठात गेले, दादरच्या साईडला गेले की मी नक्की तुमच्यासाठी नवीन मुकुट घेऊन येईन. हे मी त्यांना स्थापन करता करता ते मुकुट घालता घालता मी त्यांना सांगत होते की बाबा नक्कीच. आणि ॲक्च्युली त्यांच्या डोक्यावरती तो फेटा राहतही नव्हता. त्यांना मुळात तो घालायचा नव्हता, त्यामुळे त्यांच्या डोक्यावरती तो फेटा राहतही नव्हता. स्टील मी त्यांना कन्व्हिन्स केलं की बाबा I swear, I promise की मी नेक्स्ट टाईम दादरला गेले की मी तुमच्यासाठी नक्की नवीन फेटे आणेन. अँड मी तो फेटा घातला आणि आम्ही जस्ट रात्री मी आणि माझी मम्मी आम्ही लोकं असंच पप्पांचं वेट करत बसलेलो आणि आमच्या इथे शेजारी बोरिवलीमध्ये मालवणी मेळा असं काहीतरी लागलं होतं. तर माझे पप्पा मला आणि मम्मीला खूप कन्व्हिन्स करत होते की चला जाऊ, चला जाऊ, but we are not interested. आम्ही फार दमलो होतो शिफ्टिंगच्या वगैरे ह्याच्यामध्ये आणि आम्ही दोघीजणी छान आराम करत, पाय लांब करून छान बसलो होतो पप्पांची वाट बघत. पप्पा वाटतं मेळ्यातून त्या जी काही जत्रा भरली होती त्याच्यातून आले अँड he was like, बघ मी काय आणलं आहे. आणि मी म्हटलं आणलं असेल काहीतरी खाण्यापिण्याचं वगैरे, नॉर्मली पप्पा काही ना काही माझ्यासाठी आणतच असतात. सो म्हणतात अगं बघ तर उघडून. आणि मी आपलं ते उघडून बघितलं and I was like what. <laughs> त्यात एक छोटासा फेटा होता, असं मी दाखवेन तुम्हाला, आत्ताही मी स्वामींना तोच फेटा घातला आहे. त्यात एक छोटासा फेटा होता आणि मी म्हटलं की अरे, मी पप्पांना थांबून विचारलं की तुम्ही ऐकलत का दुपारी मी स्वामींशी काय गप्पा मारत होते किंवा मी त्यांच्याशी काय बोलत होते? तर म्हणतात नाही, मी नाही ऐकलं, म्हणजे मला माहीतच नाही तू त्यांच्याशी काय गप्पा वगैरे मारत होतीस किंवा काय, मी तर बाहेर होतो. आणि I was like मग तुम्हाला कसं माहिती की स्वामी फेटा घालत नव्हते म्हणून मी त्यांना कन्व्हिन्स करत होते की आज आत्ताच्या वेळेला हा फेटा घाला, नंतर आपण दादरमधून तुमच्यासाठी नवीन फेटा आणू. ओके. तर he was like की नाही नाही, मला नव्हतं माहिती, मला फक्त मी त्या यात्रेत गेलो, मला तिथे हा फेटा दिसला आणि मला आवडला म्हणून मी घेतला. आणि I was totally shocked. So आणि माझं आधीपासूनच फार असं स्वप्न होतं की ज्यावेळेस माझं हक्काचं असं घर असेल, हक्काचं म्हणण्यापेक्षा भले रेंटेड असेल बट माझं घर असेल, त्यावेळेस माझं आणि माझ्या आईचं दोघींचं असं स्वप्न होतं की आम्हाला अगदी दरवाजावरती असं छान स्वामींचं फोटो वगैरे असं, हे स्वामींचं घर आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो, किंवा असं स्वामी नामाची पाटी, असं काहीतरी आम्हाला हवं होतं. आणि मी नेक्स्ट रॅप असं पेपरमध्ये रॅप केलेलं होतं, ते ओपन केलं तर त्यामध्ये ती पाटी होती. आणि we both R shocked, आम्ही दोघीही शॉक झालो की वाव असं. सो या सगळ्या अनुभवामागे सांगण्याचा उद्देश एवढाच की आपल्या स्वामी महाराजांना ते तर ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना जी गोष्ट हवी असते, ज्या वेळी हवी असते, ती गोष्ट ते आपल्याकडून करून घेतातच. सो मला I don't know तुम्हाला ही गोष्ट फार अशी नवल वाटण्यासारखी आहे की नाही, बट माझ्यासाठी, स्पेशली माझ्यासाठी ही गोष्ट खरंच खूप अशी शॉकिंग आणि नवल वाटण्यासारखी आहे की स्वामी ऐकतात. आपण काय बोलतो, आपण काय वागतो, आपण त्यांच्याशी काय बोलतो, हे सगळं स्वामी ऐकत असतात. कदाचित त्यांनाही वाटलं असेल की माझी लेक, म्हणजे मी तर त्यांना बाबाच म्हणते, माझी लेक एवढी ऑफिसमधून येणार, मध्ये दादरला उतरणार, तिथून मठात जाऊन माझ्यासाठी फेटा घेऊन येणार, त्यापेक्षा त्यांनी पप्पांच्या थ्रू तो फेटा आणला असेल किंवा त्यांना त्याच मुमेंटला त्याच दिवशी नवीन घरात नवीन फेटाच घालायचा असेल म्हणून त्यांनी तो फेटा आणला असेल. सो माझ्या मनात बरेच प्रश्न आणि सगळ्यात मोठी एक्साइटमेंट हीच होती की माझे महाराज मला ऐकतायत, स्वामी मला ऐकतायत. सो हीच सगळ्यात सगळ्यात मोठी एक्साइटमेंट होती माझ्यासाठी. I don't know तुम्हाला काय वाटेल, बट येस, प्रत्येक स्वामीकर अशा छोट्या मोठ्या अनुभवातून रिलेट नक्कीच करेल. सो ही होती माझा छोटासा अनुभव आणि असे बरेच आहेत आणि ते मला तुमच्यासोबत शेअर करायला नक्की आवडतील. तर not only mine, तुमचेही काही पर्सनल असे एक्सपिरियन्सेस असतील तर तुम्ही नक्की माझ्याशी शेअर करा. माझा मेल ID मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेला आहे, तर तुम्ही तिथे जाऊन मला तुमच्या स्टोरीज मेल केल्यात किंवा व्हॉट्सॲप केल्यात तरीही चालेल. सो माझा इन्स्टा IDही तिथे मी मेन्शन केलेला आहे. तुम्ही इन्स्टावरती जाऊन म्हणजे असं स्पेसिफिकली मला जर का तुम्ही एखादा व्हॉईस नोट जरी टाकलं तुमचा अनुभव तरीही मला आवडेल आणि मला खूप आवडेल तुमचे स्वामींचे अनुभव, तुमचे जे काही स्वामी सेवेचे, स्वामींकडून आलेल्या तुम्हाला प्रचिती, तुमचे अनुभव सगळ्यांसोबत शेअर करायला आणि मला स्वतःला ऐकायला खूप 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 आवडतील. सो तुम्ही नक्की तुमचेही अनुभव कमेंट बॉक्समध्ये, इन्स्टावरती पर्सनली DMमध्ये किंवा मेलवरती नक्की तुम्ही तुमचे एक्सपिरियन्सेस माझ्याशी शेअर करा. मी अगदी तुमच्या नावासकट, तुमच्या इच्छेप्रमाणे नावासकट किंवा नाव न घेता नक्की सगळ्यांना तुमचे एक्सपिरियन्सेस सांगेन. ही एक प्रकारची सेवाच म्हणता येईल, कारण आपण आपले एक्सपिरियन्सेस सांगून जे लोक देवावरती विश्वास करत नाहीत किंवा ज्यांना असं वाटतं की अरे काय नाही आहे, मला काही अनुभवच येत नाहीत, मी एवढी सेवा करतो पण मला काही मिळतच नाही, हे जे लोक विचार करतायत, सो त्यांना आपण आपल्या ह्याने प्रेरित करू शकतो. आणि हीही एक प्रकारची सेवाच आहे की एखाद्याला सेवेसाठी, अगदी सेवेसाठी म्हणा किंवा स्वामींच्या सेवेसाठी आपण एखाद्याला खूप काय म्हणतो प्रेरित करतोय आणि तो माणूस ती सेवा करतोय आणि त्यालाही त्यातून एक वेगळाच आनंद, समाधान मिळतं आहे. सो नक्की माझ्यासोबत तुम्ही तुमचेही अनुभव, तुमच्याही ज्या काही तुम्हाला प्रचिती आलेली आहे ती शेअर करा. मी नक्की शेअर करेन आणि मला पर्सनली वाचायला, ऐकायला खरंच खूप आवडेल. सो येस, प्रत्येक स्वामी समर्थ सेवेकऱ्यासाठी एकदा श्री स्वामी समर्थ. सो स्वामी तुमच्या सगळ्या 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 इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हालाही माझ्यासारखे छोटे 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 स्वामींचे अनुभव येवोत, छोटे छोटे छोट्या प्रचिती येवोत. आणि येस, भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि I hope तुम्ही तुमच्याही स्टोरीज ज्या काही असतील त्या माझ्यासोबत शेअर करा आणि मला असं भाग्य मिळेल की मला तुमच्या स्टोरीज लोकांना सांगता येतील आणि मला स्वतःला ते वाचता येतील. So yes, thank you so much. भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक नवीन स्टोरी घेऊन किंवा एक नवा व्हिडिओ घेऊन. So yes, stay tuned guys. Bye bye. Shri Swami Samarth.